आणि मित्रांनो आपल्या फायनली कोलब्या बघा उकडून झालेल्या आहेत.
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे जाशील तू मुंबईच्या शहरा, फुल.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न व्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Nishant Patil Edits आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग कुकिंग व्लॉग असणार आहे, संडे स्पेशल व्हिडिओ ही असणार आहे आपली. तर मित्रांनो, तुम्ही नॉर्मली सुकटीची चटणी किंवा बोंबलांची चटणी ही नक्कीच खाल्ली असेल, पण तुम्ही कोलब्यांची चटणी खाल्ली का? खाल्ली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि नसेल खाल्ली तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर आज आपण बनवणार आहोत झिली कोलब्या, झिली कोलबी जिला बोलतात त्याची चटणी. ते आपण आता मस्तपैकी उकडून त्याच्या कांद्यावरती फ्राय अशी चटणी करणार आहोत आणि एकदम टेस्टला भारी लागते आणि एकदम चविष्ट असते. तर चला आपण बनवायला घेऊया. तोपर्यंत व्हिडिओ आवडत असेल आपल्या तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जर तुम्ही बेल आयकॉन नाही प्रेस करणार तर तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येणार नाही. तर नक्की आठवणीने बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्ही कोलब्यांच्या चटणी खाल्ली की नाही ती. तर चला ब्लॉगकडे वळूया. तर मित्रांनो आता आपले बघा आग मस्तपैकी पेटलेले चुलीवरती. आता आपण या ज्या कोलब्या आहेत हे बघा, कोलब्या आपण साफ करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून उकडायला ठेवतो आता ते. पण आपण त्याच्यात आता मीठ नाही टाकणार, आपला सॉरी पाणी नाही टाकत आपण त्याच्यात, बिना पाणी टाकून आपण ते ऑटोमॅटिक उकडून घेतो. बघा असं त्याच्यावरती झाकण देऊन ठेवूया. तर मित्रांनो आपल्या कोलब्या उकडून झाल्यात की नाही ते आपण चेक करून घेऊया. हे बघा एक साईडने तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे, त्यांना आपण मिक्स करून घेऊया. ज्या वरच्या कोलब्या आहेत त्या मग खाली येतील आणि बघा ज्या तुम्हाला कलर चेंज झालेला दिसते ना त्या बऱ्यापैकी उकडून झालेल्या आहेत. तर अशाच पूर्ण सगळ्या कोलब्या उकडून होऊ द्या, मग आपण पुढची, तोपर्यंत आपण कांदा वगैरे कापून ठेवूया. चला तर चला मित्रांनो आपण आलेलो आहोत किचनमध्ये आणि आता फटाफट आपण कांदा कापून घेऊया. बारीक बारीक कापायचा आपल्याला, बऱ्यापैकी बारीक. आणि आपल्याला लसूण पण, लसूण निवडलेला आहे, त्याच्यामुळे लसूण काय निवडायचं नाही, पण आपल्याला लसूण मिरची यांची मिक्सरला पेस्ट लावून घ्यायची. तर पहिला चला कांदा कापून घेऊया. चला आता कांदे आपण कापून घेऊया. बऱ्यापैकी आपल्याला बारीक कापायचे आहेत. पहिले आपण
दिस नाही भरले तुला कंचानु गो, शायली झेला तुला कंचानु गो, शायली
तर चला मित्रांनो, कांदा आपण मस्तपैकी बघा बारीक बारीक कापून घेतलेला आहे. आता आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेऊया फटाफट. आणि मित्रांनो आपल्या फायनली कोलब्या बघा उकडून झालेल्या आहेत. आता आपल्याला पेस्ट करायची म्हणजे ती म्हणजे लसूण आणि मिरचीची. हिरवी मिरची आपण मस्तपैकी धुवून घेतलेली आहे बघा, लसूण आणि मिरची चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत आपण. मिरच्या ह्या तिखट नाही, लवंग्या मिरच्या नाही घेतल्यात मी, साध्या मिरच्या घेतल्यात. तर आपण कारण याच्यात मसाला पण ॲड करणार आहोत त्याच्यामुळे. तर चला आता मस्तपैकी मिक्सरचा भांडा घेऊन त्याच्यामध्ये लावूया आपण. हे गेलं लसूण, मिरच्यांचे आपल्याला फक्त डेखे मोडायचे आहेत, त्याला डेकात नाही. आणि ह्याचे पण जरा दोन भाग करू म्हणजे तेवढंच फटाफट आपली पेस्ट रेडी होईल. ह्याचं आपण वाटण करून घेऊया, म्हणजे मिक्सरला लावून घेऊया. एकदा चेक करून घेऊ प्रॉपर झाले की नाही पेस्ट ती. थोडीशी मिक्स करायला लागेल, भरड आहे हे बघा. तर आता ती आपण पुढे होईलच, कारण आपण आता ज्या आपल्या कोलब्या आहेत हे बघा त्या आता आपण उकडून घेतलेल्या आहेत. तर आता त्या ह्याच्यात ॲड करूया आणि आपण पूर्ण ॲड करायचं ह्या डोक्यासकट, डोका पण ॲड करायचा आणि म्हणजे पूर्ण हे वरचं काढायचं ना. आपण फक्त कोलबी आहे ना ती साफ करून घेतली, त्याच्यात कोसा असतो ना पुढचा तो आपण काढून घेतलेला आहे हे बघा. तर आता हे ह्याच्यात आपण ॲड करून घेऊया. टेस्ट करून बघतो कशी लागली. एक नंबर आहे बादशाह. कोलबी जेवढी भारी लागते उकडलेली, का चटणी किती भारी लागेल ना ते आता मला विचारच करता येत नाही, कारण जाम भारी होणार आहे. आता मस्तपैकी आपण मिक्सरला ग्राइंड करूया. बऱ्यापैकी झाले चांगलं, अजून थोडी अजून बऱ्यापैकी व्हायला लागेल. हिरव्या मिरच्यात भारी लागतात एकदम. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी एकदम आपली पेस्ट झालेली आहे त्याची. हे बघा एक नंबर. तर चला आता आपण फोडणी देऊया ह्याला. आणि मित्रांनो हे वाटण जे केलं ना आपण, म्हणजे जे कोलब्या आपण वाटलेल्या आहेत त्या असाच म्हणजे एक थोडासा मी टेस्ट केला, एवढा भारी लागला का मी दोन चमचे खाल्ला. हे बघा एवढी भारी ह्याची ही पेस्ट झाली ना, एक नंबर लागते. हे बघा खतरनाक. जरी तुम्ही फोडणी नाही दिलीत ना तरी एक नंबर लागली, गॅरंटेड. आणि ह्या चटणी या चटणी समोर ना चिकन मटन सगळा फिका आहे, एक नंबर लागते, भारी आहे. तर चला आपण आता पहिला तर फोडणी देऊन घेऊया, नंतर आपण टेस्ट करून मी तुम्हाला नक्की सांगतो की ती फोडणी दिलेली चटणी कशी लागते. तर मित्रांनो कोलब्यांची चटणी बनवता बनवता आपण त्याच्या अगोदरच एक चिकन पहाडी ही हिरव्या प्रकारची हिरवी म्हणजे एक ग्रेव्ही बनवली आहे, ती पण आता बऱ्यापैकी शिजली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. चला ही बघा चिकन पहाडी मस्तपैकी झाला एकदम. कोलब्यांच्या चटणीसाठी आपण हे बघा मातीचं भांडं वापरणार आहोत, त्याला बोलतात भिन. हे बघा याच्या मागच्या साईडला हे असते आपला मस मस बोलतात ते बघा, अशी हात लावला तर असा काळा लागेल. तर चला आपण मस्तपैकी इकडे चूल पेटवत घेतलेले आणि लगेच आपण आपली भिन ठेवून फोडणी देऊन घेऊया चटणीला. असा त्याला तेलाला एकदम सगळ्या साईडने पसरवून घेऊया. तेल तापलेलं आहे तर त्याच्यावर कांदा ॲड करून घेऊया, बारीक चिरलेला कांदा. तर मित्रांनो कांद्यामध्ये आता आपण मीठ ॲड करून घेऊया आणि एकदा परत एकदा त्याला मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो कांदा चांगला मेलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता ॲड केले हिंग, थोडीशी हळद आणि आपला मसाला, घरगुती मसाला. पण मिरच्या नॉर्मल घेतलेल्या आहेत, एकदम काय बोलतात त्याला लवंग्या मिरच्या नाही घेतल्या, त्याच्यामुळे मसाला आपण जास्त घेऊ शकतो. हे बघा त्याला मस्त मिक्स करून घेऊ. आपला मस्तपैकी मसाला चांगला रेडी झालेला आहे. तर त्याच्यात आपण आपली जी चटणी वाटलेली आहे ती आपण ॲड करून घेऊया. पूर्ण आपण चटणी ॲड करून घेऊया याच्यामध्ये. बघा एकदम लाल भडक बेधडक एकदम भारी होणार आहे, चवीला एकदम टेस्टी. कारण आपण कच्ची चटणी खाल्ली तीच एवढी भारी लागली का आपल्याला ही मसाल्यावरची आणि कांद्यावरची चटणी किती भारी लागेल तुम्हाला अंदाज आलाच असेल. चांगली आता ही मिक्स करून घेऊया ह्याच्यात. आणि काही जास्त शिजायला लागणार नाही कारण आपल्या कोलब्या ऑलरेडी उकडलेल्या आहेत, म्हणजे ते शिजलेले आहेत. की आपल्याला फक्त एक पाच मिनटं आपल्याला हे करायचे, मिक्स करून घ्यायचे, मग आपली रेडी होईल चटणी. तर मित्रांनो चटणी बघू शकता कसली भारी झालेली आहे.
मस्तपैकी आपण मिक्स करून घेतलेलं आहे तिला. पूर्ण कांदा आणि चटणी एकजीव झालेली आहे. आपली चटणी फायनली रेडी झालेली आहे. तर आता ह्याच्यात आपल्याला काही ॲड नाही करायचं ना, आपल्याला पाणी ॲड करायचं ना काय, कारण ही चटणी अशी सुकीच भारी लागते. ही बघा, बघा कसली भारी आहे, एक नंबर. तर मित्रांनो आपली कोलब्यांची चटणी आणि चिकनची ग्रेव्ही रेडी झाली आहे. तर चला टेस्ट करून बघूया कशी झालेली ती. तर चला पहिला आपण घास चटणीचा घेऊया, कशी झाली एकदम. पहिला घास बघूया कसा आहे. एक नंबर, एकदम भारी झालेला आहे. कांदा मस्त मस्त भारी झालाय. पण चटणी आणि चिकन मध्ये चटणी जिंकलेली आहे. एक नंबर चटणी झालेली आहे, एकदम चवीला एवढी भारी आहे ना का मटन आणि चिकन पूर्ण फिका पडेल त्याच्यासमोर. आता मी चिकन खाल्लं तुमच्या समोर, पण मला चटणीच भारी वाटले. तर नक्की तुम्ही पण अशी चटणी बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्ही अशी चटणी बनवली असाल तर. तर चला ब्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, येतो.